Karjat तालुक्यातील नांदगाव ग्रामपंचायतमध्ये असलेल्या बळीवरे गावाच्या शिवारात जंगलात तोडलेल्या झाडांची साठवणूक करण्यात आली असल्याची माहिती मिळाली होती. प्रत्यक्ष नांदगाव ते बळीवरे या रस्त्यावर आणि बळीवरे ते एनाचीवाडी रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर झाडे तोडून ठेवली असल्याचं आढळून आलंय. बळीवरे गावाच्या बाहेर तर चक्का गावठाण जागेत या लाकडांची साठवणूक करण्यात आली आहे. त्यामुळे ती लाकडे गावठाण जमिनीतील जंगलतोडमधील आहेत की काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. साधारण ज्या भागातील जमिनीमधील झाडे तोडली जातात त्याच ठिकाणी लाकडांची साठवणूक केली जाते. मात्र बळीवरे गावाच्या गावठाण क्षेत्रात जंगलतोड करून ठेवलेली लाकडं आणून टाकण्यात आली आहेत. त्यामुळे ती लाकडे बळीवरे परिसरातील गावठाण जमिनीमधील झाडांवर कुऱ्हाड फिरवून त्या झाडांची कत्तल केली असल्याचा संशय स्थानिक पातळीवर व्यक्त होत आहे. Karjat Live साठी संतोष करणे, कर्जत.